विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांना आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीज आणि ओमा फाउंडेशनकडून आर्यन्स नवदुर्गा सन्मान देऊन गौरवण्यात आलं. सारथीच्या प्रेक्षागृहात नऊ कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करत आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजने सामाजिक दायित्व जपल्याचं पाहायला मिळालं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, ज्येष्ठ अभिनेते विजय गोखले, आर्यन्सचे चेअरमन मुकुंद जगताप, सीईओ मनोहर जगताप तसेच ओमा फाउंडेशनचे अध्यक्ष अजय जगताप, संचालक संजय शेंडगे आणि स्वरंग वाहिनीचे प्रमुख प्रवीण वानखेडे यांच्या हस्ते नवदुर्गा सन्मान प्रदान करण्यात आला. पुरस्काराचं हे तिसरं वर्ष असून समाजसेविका अनुराधा भोसले, सुमेधा चिथडे, अंजली देशपांडे तसेच व्यावसायिक योगिता गायकवाड, साळुंका सुळे, बालतज्ज्ञ साधना गोडबोले, प्रशिक्षक हिना मुल्ला, एव्हरेस्टवीर सुविधा कडलग आणि अंजली कुलथे या रणरागिणींना या नवदुर्ग सन्मानाने सन्मानित करण्यात आलं. या बहारदार कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय आणि कला क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. तर याच कर्तृत्ववान महिलांच्या प्रवासाचा आढावा घेणाऱ्या एव्ही आपण पाहूयात.
आजच्या काळात बदलत्या वेगवान जीवनशैलीत कुटुंबातल्या वृद्ध व्यक्तींची देखभाल करणं ही एक समस्या झाली आहे. तरुणांना पुरेसा वेळ देता येत नाही. काही कुटुंबात तर पुढची पिढी परदेशात असते. वृद्धांची गुंतागुंतीची आजारपणं, मानसिक स्वास्थ्य घरात सांभाळणं शक्य नसतं. समाजातली हीच गरज ओळखून आपण मधुर भाव हा उपक्रम सुरू केलात. मधुर भाव हा एक वृद्ध निवास आहे. आज पुण्यात महत्त्वाच्या भागात मधुर भावच्या शाखा आहेत. वृद्धांना हे मायेचं घर वाटावं, त्यांना या वयात एकटं वाटू नये, शारीरिक आजारांची काळजी घेतली जावी, मानसिक आधार मिळावा यासाठी आपली संस्था सर्वतोपरी काळजी घेते. आपण वृद्धांना मायेचं दुसरं घर मिळवून दिलं आहे. वृद्धांचं जीवन सुखमय करणाऱ्या अंजली देशपांडे आपणास आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
सिल्वर स्क्वॉड आहे, गाडी नंबर वन टू सेवन six.
वीस प्रेग्नंट वुमन माझ्या वॉर्डमध्ये होते. त्यावेळेस आम्ही बघितलं की दोन अतिरेकी हे गेटवरून उडी मारून आतमध्ये आलेले.
साहस, कर्तव्यनिष्ठा आणि प्रसंगावधान या तीन गुणांचे दर्शन घडवणाऱ्या नवदुर्गा अंजली कुलथे. अंजली कुलथे कामा हॉस्पिटलमध्ये परिचारिका म्हणून काम करतात. मुंबईला झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यात दहशतवाद्यांनी कामा हॉस्पिटलवरही आक्रमण केलं होतं. त्या भयानक रात्री अंजली कुलथे गर्भवती महिलांच्या वॉर्डमध्ये परिचारिका म्हणून आपलं कर्तव्य निभावत होत्या.
आपण दहशतवाद्यांना पाहिलं, परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि आपल्या जबाबदारीची जाणीवही आपणास झाली. अशा वेळी डगमगून न जाता आपण वीस गर्भवती स्त्रियांना सुरक्षित जागी हलवून त्यांचे प्राण वाचवलेत. त्याबरोबरच एका अत्यवस्थ महिलेला वेळीच उपचारही मिळवून दिलेत आणि रात्रभर या कठीण परिस्थितीशी सामना करत राहिलात. आपण दाखवलेल्या प्रसंगावधानाची नोंद अनेक माध्यमांनी घेतली आणि महिलांच्या शौर्याचा एक नवा आदर्श घालून दिला. आपणास आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
अनुराधा भोसले यांचा जन्मही एका गरीब कुटुंबातच झाला. त्यांच्यावरही लहानपणी बालकामगार म्हणून काम करण्याची वेळ आली होती. पण सुदैवाने काही चांगल्या संधी उपलब्ध झाल्या आणि त्यांनी आपल्या जीवनाचा मार्ग आखला आणि आता त्या हीच संधी अनेक मुलांसाठी उपलब्ध करून देत आहेत. बालमजुरी हा प्रश्न केवळ लहान मुलांच्या कष्टाशीच निगडीत नाहीये, तर त्यातून आरोग्य, अंधश्रद्धा, स्त्री सबलीकरण, शोषण, तस्करी असे अनेक प्रश्न निर्माण होतात. यासाठी अनुराधा भोसले यांनी संस्थात्मक पातळीवर काम केलंय, लोकजागृती केली. आज या क्षेत्रात त्यांचं नाव जागतिक पातळीवर घेतलं जातंय. आपणास आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. कौटुंबिक हिंसाचार, सार्वजनिक ठिकाणची असुरक्षितता हे स्त्रियांच्या प्रगतीमधले प्रमुख अडसर आहेतच आणि हेच चित्र आज आपल्याला सातत्याने समाजात पाहायला मिळतंय. त्याचमुळे स्त्री सक्षम झाली तरी खऱ्या अर्थाने ती शक्तिस्वरूप झाली पाहिजे, तिला आत्मसंरक्षण करता यायला पाहिजे. या विचारांची जाणीव मूळच्या शिक्षिका असलेल्या हिना मुल्ला यांना झाली. हिना मुल्ला यांना मार्शल आर्ट्सची चांगली जाण होतीच. स्वसंरक्षणासाठी कोणावर अवलंबून न राहता प्रत्येक स्त्रीने मार्शल आर्ट्सचं शिक्षण घ्यावं, मन आणि मनगट घट्ट करावं या विचारातून त्यांनी आणि त्यांचे गुरु अमरसिंग ठाकूर या दोघांनी सुरुवातीला मीरा भाईंदर परिसरातल्या महिलांसाठी स्वसंरक्षणाचे वर्ग सुरू केले. या वर्गात आतापर्यंत खूप महिलांनी मोफत प्रशिक्षण घेतलंय आणि घेत आहेत. Thane association of mix martial आर्ट्सच्या लीडर असलेल्या आपण स्वसंरक्षण, शिक्षण आणि सामाजिक जाणीवेच्या माध्यमातून समाज घडवण्याच्या कार्यात आपलं अमूल्य योगदान देत आहात. आपणास आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
मानसिक आरोग्य हा विषय तसा दुर्लक्षितच. स्वमग्नता अर्थातच ऑटिझम हा विकार तर बहुतेक जणांना माहीतच नसतो. मुलांच्या वाढीच्या वयात निर्माण होणारी ही गुंतागुंतीची मानसिक समस्या आहे. हा विकार झालेल्या मुलांना मार्गदर्शन करणं, त्यांच्या समस्या समजावून घेणं, त्यांच्यावर उपचार करून त्यांना मुख्य प्रवाहात सामावून घेणं आणि ऑटिझमविषयी समाजात जागृती निर्माण करणं अशी भरीव कामगिरी डॉक्टर साधना गोडबोले यांनी केली आहे. आपण स्वतःच्याच घरात या उपचार केंद्राची सुरुवात केली. या प्रसन्न ऑटिझम सेंटरमध्ये आज अनेक मुलांवर उपचार होत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरातूनच नव्हे तर अगदी परदेशातूनही आपल्याकडे रुग्ण मोठ्या विश्वासाने येतात. आपण अनेक शिक्षकांनाही या मुलांबरोबर काम करण्याचं प्रशिक्षण दिलंय. अनेक कार्यशाळा भरवल्यात, अनेक ठिकाणी व्याख्यानं दिली आहेत. आपणास या कार्याबद्दल अनेक मानाचे पुरस्कारही प्राप्त झाले. डॉक्टर साधना गोडबोले यांना आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
माणूस केवळ पुस्तकी शिक्षणानेच समृद्ध होत नाही, तर तो जेव्हा वेगवेगळी क्षेत्र पादक्रांत करत जातो तेव्हा तो अधिकाधिक समृद्ध होत जातो आणि समाजही समृद्ध करतो. साळुंका सुळे यांनी अंगणवाडी शिक्षिका म्हणून नाममात्र मानधनावर काम करताना मर्यादित साधनं, प्रतिकूल परिस्थिती यांचा सामना करता करता वंचित समाजातल्या शिक्षण पद्धतीचा जवळून अभ्यास केला. या समाजातील महिलांना आर्थिक शिस्त, स्वावलंबन यांचा अंगीकार व्हावा म्हणून त्यांनी बचत गटाची सुरुवात केली, ज्यामुळे अनेक महिलांना उभारी मिळाली. पुढे आपण पाणी फाउंडेशनच्या अभियानातही सक्रिय सहभागी झालात. दगडमाती बांधकाम, विहिरींचे खोलीकरण तसेच सी सी टी म्हणजेच कंटिन्युअस कॉन्टोर ट्रेंचेसच्या निर्मितीत श्रमदान केले. त्याचबरोबर आपण गटशेतीची संकल्पना प्रत्यक्षात आणली. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती अधिक फायदेशीर कशी होऊ शकते हे लोकांसमोर पटवून दिलं. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार करण्याची सकारात्मकता निर्माण झाली. शिक्षण, अर्थकारण, जलव्यवस्थापन, शेती या सगळ्याच क्षेत्रात मूलभूत काम करणाऱ्या साळुंका सुळे यांना आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
वेळ प्रसंगी स्वतःचे स्त्रीधन विकून आपल्या भारतीय सैनिकांच्या कल्याणासाठी निधी उभारणाऱ्या कर्तव्यनिष्ठ समाजसेविका सुमेधा चिथडे. सीमेवर लढणाऱ्या सैनिकांचा केवळ जय जयकार करून भागत नाही, वेळ प्रसंगी सक्रिय सहभाग आणि मदतही उभारावी लागते. हा आदर्श आपल्या कृतीने घालून देणाऱ्या या सुमेधा चिथडे. सैन्य दलाबद्दल कृतज्ञतेच्या भावनेतून सुमेधाताईंनी आणि त्यांच्या यजमानांनी एकोणीसशे नव्याण्णव साली सोल्जर्स इंडिपेंडंट रिहॅबिलिटेशन फाउंडेशन ही संस्था उभारली. सीमेवरच्या सैनिकांना दिवाळीत फराळ पाठवायला सुरुवात केली. राखी पौर्णिमेला राख्याही पाठवत. मग पुढे संस्थेचं कार्य विस्तारू लागलं. या संस्थेमार्फत आपण शहीद जवानांच्या पत्नींना मनोधैर्य देणे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय पाहणे, तरुणांना लष्करात भरती होण्यासाठी मार्गदर्शन करणे अशी अनेक कामे केली. सियाचीन प्रांतात ऑक्सिजनचा तुटवडा असतो, पण त्याही परिस्थितीत आपले जवान तिथे लढत असतात. तिथे एक ऑक्सिजन प्लांट उभारावा असा संकल्प आपण सोडला आणि तो पूर्णत्वासही नेला. खऱ्या अर्थाने आपल्या जवानांना आनंदाचा ऑक्सिजन देणाऱ्या सुमेधाताईंना आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
स्त्रिया मानसिक आणि शारीरिक क्षमता भेदून कोणतंही आव्हान पार करू शकतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजेच सुविधा कडलग. महाराष्ट्राच्या या सह्याद्री कन्येनं हिमालयातलं एव्हरेस्ट शिखर सर केलंय, तेही महाराष्ट्रीय पारंपरिक नऊवारी साडी नेसून. महाराष्ट्राच्या परंपरेला आपण खरोखरी जगातल्या उच्च शिखरावर नेऊन झळकवलंय. गिर्यारोहण या साहसी क्रीडा प्रकाराला एक सांस्कृतिक आयाम देऊन स्त्री शक्तीचं एक वेगळं रूप दाखवलंय. हिरकणी फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून गिर्यारोहण क्षेत्रात येण्यासाठी ग्रामीण भागातील तरुणाईला आपण प्रोत्साहित केलं. गिर्यारोहणासोबतच एक अल्ट्रा रनर आणि ट्राय ॲथलेट म्हणून तुमचा अनुभव कायमच अनेकांना प्रोत्साहित करतो. सामाजिक दृष्टिकोनातून आपण सार्वजनिक स्वच्छतेच्या विचारांचा प्रसार केलात. अवयवदान, केशदान अशा उपक्रमांना एक वेगळा पायंडा घालून दिलात. तसेच आपणास राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक पुरस्कारांनीही गौरवण्यात आलंय. आपणास आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
आपल्या डोक्यावरील छप्परच हरवल्यावर सुद्धा आपण हिंमत बाळगली तर काहीही करू शकतो. आत्मसन्मान आणि आत्मविश्वास मिळवू शकतो आणि पुरुष प्रधान अशा व्यावसायिक जगात आपले पाय घट्ट रोवून आपण आपला ठसा उमटवू शकतो. रायगड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या योगिता गायकवाड यांनी आपल्या प्रेरणादायी कर्तृत्वाने हेच सिद्ध केलंय आणि नुसत्या स्वतःपुरत्याच नाही, तर त्यांनी आपल्या पतीच्या अकाली निधनानंतर स्वतःच्या कुटुंबाचा देखील त्या आधार झाल्या. आपल्यासारख्या अनेक महिलांना हाताशी घेऊन काजू बियांवरील प्रक्रिया करण्याचा उद्योग आपण अतिशय मेहनतीने केलात. सोबत अनेक गावातील इतर महिलांनाही रोजगार आणि आत्मसन्मान मिळवून दिलात. रोजगार म्हणजे फक्त पैसेच नसतात, तर आपण आपल्या हिंमतीने काहीही करू शकतो अशा आत्मविश्वासाची ती न संपणारी शिदोरी असते. स्त्री सबलीकरण हा शब्द स्वतःच्या मेहनतीने प्रत्यक्षात आणणाऱ्या मोजक्या स्त्रियांमध्ये योगिता गायकवाड यांचा सहभाग आहे. त्यांना आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजतर्फे आर्यन्स नवदुर्गा सन्मान दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.